नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Majha Maharashtra news. Parbhani. Parbhani शहरातील एकबाल नगर येथे दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साडेसातच्या सुमारास दोन गटात तुफान दगडफेक झाली. खेडच्या या वादाचे रूपांतर दगडफेकीत झाले. या दगडफेकीत दहा ते बारा दोन चाकी व चारचाकी वाहनांच्या काचा फुटल्या आहेत. दोनशे लोकांच्या जमावात हे दगडफेक झाले. या दगडफेकीत काही लोक जखमीही झाले. ही घटना परभणी शहरातील एकबाल नगर येथील अमोरी दवाखान्याजवळील उद्यानात ही घटना झाली. या घटनेत ॲडव्होकेट तौफिक हाशमी हे गंभीर जखमी झाले. सध्या त्यांच्यावर परभणी जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यांच्यासोबत आणखी काही लोक जखमी झाले आहेत. त्यांना सुद्धा परभणी जिल्हा रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, पी यशवंत काळे, उपजिल्हाधिकारी दत्तू शेवाळे व तहसीलदार राजापुरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत नवा मोंढा पोलीस ठाणे, नानलपेठ व एन सी बीचे पथक, ग्रामीण पोलीस पोलीस ठाण्याचे कर्मचारी व अधिकारी घटनास्थळी पोहोचले. यांनी घटनास्थळचा पंचनामा केला. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी शांतता राखण्याचे आवाहन केले. तरी या प्रकरणामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.
फक्त ते सर, त्यांनी त्या वकील साहेबांनी फोन लावला की पप्पू बोलायला ये. बोलायला आले, वकील साहेब बोलू लागले, पण ते मागलच्या मुलांना काय केलं सर? बोला बोला. मागलच्या मुलांनी धक्काबुक्की केली आणि त्यांना मारहाण केली नागेशला आणि पप्पू वाघमारेला. काहीच नव्हतं, मिटलं होतं, पोलीस स्टेशन मध्येच मिटलं होतं.
सब घर में चले जाओ कृपया. सगळे घरात जातील. ताई लोक आकाश लहाने सोबत आहेत. ताई सगळे घरात जा. ताई सगळे घरात जावा. सगळी कायदेशीर कारवाई केली जाईल. ताई सगळी कायदेशीर कारवाई केली जाईल. आम्ही आलेलो आहोत.
बोलायला बोलवलं होतं सर, त्यांना प्लॅनिंग करून मारले, प्लॅनिंग करून मारले, प्लॅनिंग करून मारले का नाही?
वकील साहेबांनी मला फोन लावून विचारलं, आओ इधर तुम्हारी बच्चे बेटे वाले हैं, लेके जाओ. शंभर एक जमा झाले त्याची पोरं. त्या मुलाला घेऊन जावं लागेल. जातीवाद शिवीगाळ केली, मारता हे ते बोलले. आणि मग तिथून जाताना ते पोलीस स्टेशन निघताना ते गाड्या गाड्या ते पण.
चला बाकीचे निघा, कृपया निघा, कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पप्पूला आणि याला आपलं बोलून घ्या. चला पप्पू, सगळ्यांना निघायला सांगा आता. चला, ऐकलं ऐकलं, अजून ऐकून घे पोलिसांनी. आता सगळे सगळे निघा. चलो सब निकल जाओ. दोन मिनिट थांबा, मी त्यांना बोलतो. दोन मिनिट थांबा.
नाही, शंभर एक पोरं पोरी आहेत. आमच्या तीन माणसं ऍडमिट आहेत दवाखान्यात.
ऐका सगळे ताई लोक ऐका. बेटा उठ, उठा, उठा. नाही नाही, जमा दे. सगळे ऐका ताई, सगळं ऐकलं जाईल, तुमची फिर्याद घेतली जाईल. सगळं ऐकून घ्या, बसायचं नाही. ए बेटा उठ. आपल्याला ऐका ऐका ऐका, कायदेशीर कारवाई केली जाईल. सब चले जाओ, चले जाओ, सब सगळे घरी जाओ. आप आपका गैर कानून है. चला ताई, चलो सब घर पे जाओ, सगळे घरी जाओ. अपना जमाव गैर कानूनी है, सब घर पे चले जाओ, वरना कारवाई की जाएगी. सब सब घर पे जाओ. ताई लोग घरी जाओ.
आम्ही कधी बी लेकरं गेले, लेकराला काहीतरी बोलता, मारता, हाणता, तरी आम्ही जातीवाद करतात एवढं बोलतात घाण ते मुसलमानाचे लोक, आम्ही एक शब्द बोलत नाही त्यांना. आणि आताची बी झालं ना, सगळं जिकडं तिकडं मिटलं होतं. त्या लोकांना खाली कुठं तिथं येऊन दगड फेक केली आणि आणि माझ्या पोराला बोलून घेतलं तिकडं, फोन लाव त्या वकिलांना.
ठीक आहे, आता आपण कारवाई करू. आपण कारवाई करू. आता आलं मला, आपण कारवाई करू.
हा,
आता तुम्ही सगळ्यांना घेऊन जा.
तीन माणसं ऍडमिट आहेत बघा.
आपण सगळी कायदेशीर कारवाई करू. आता सगळे आपले ऐका, आपण जयंती कशी साजरी केली पोरांनो, कोणावर कारवाई नाही, तर आता आपल्याला कोणाची कारवाई करायची नाही. आम्हाला सब घर पे चले जाओ. चला मित्रांनो, चला, कारवाई करण्यात येईल. आपण या ठिकाणावरून निघून जावे तातडीने. आपका जमाव गैर कानूनी, आप यहाँ से चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
अभी चलो, अभी आपका तकरार जो भी हो दे दो, सब कार्रवाई हो जाएंगी. सब चले जाओ, चले जाओ.
जान दे तुम्हीच साहेब आहे.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज जो हरकत हुई ये तकलीफ दिए हुए हुई है. बहरहाल हमारे को इसी मोहल्ले में रहना है आप सभी को. वो लोग भी आपके साथ कल कल से जुड़े हुए थे और आगे भी आप लोगों को एक दूसरे को साथ में रहना है. हालात थोड़ी देर के लिए गैर कुशादा हो गए हुए थे, मगर यह शहर के जिम्मेदार एस पी साहब है और पुलिस भी सक्षम है. जो गुनहगार है उनके ऊपर कानूनी कार्रवाई की जाएंगी. मैं आप तमाम लोगों से गुजारिश करूंगा, आप इलेवन ट्वेल्थ के आपका आगे फ्यूचर है, आप ये मत समझो कि कुछ हरकत हो गई या कानूनन कार्रवाई नहीं होंगी. उनके ऊपर जो भी कानून, जो भी गुनहगार है उसके ऊपर कार्रवाई होंगे. और मैं आप लोगों को अल्लाह के वास्ते बोल रहा हूँ कि आप लोग यहाँ से अपने अपने घरों को चल जाओ. गैर जरूरी आपके ऊपर एलिगेशन मत लगा के लो. माहौल माहौल यहाँ मोहल्ले से पूरे शहर का खराब होगा और शहर में हम लोगों को एक दूसरे के साथ रहना है. एक दूसरे को जो गुनहगार है उनको बिल्कुल सलाखों के पीछे डाला जाएगा. मैं आप तमामी से फिर से एक मरतबा अल्लाह के वास्ते गुजारिश करता कि आप अब अपने घरों को चलो. वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन.
वसल मारो, सब चले जाएंगे. पांच मिनट के अंदर सब निकल जाएंगे. आपला जमाव गैर कानूनी है, यहाँ से चले जाओ, चले जाओ, चले जाओ, वरना आप पर बल प्रयोग किया जाएगा. आप भी चले जाओ, जाइए, सब चले जाओ. काका जी चलिए, चलिए, आपको हमको बोलने मत लगाओ. चलिए चलिए, निकलिए साहब. मोटरसायकल बंद कर म्हणा.
एस डी एम साहेब क- काय झालं तर सर, अचानक दगडफेक कशामुळे झाली?
या ठिकाणी किरकोळ कारणावरून दोन समाजामध्ये वाद झाला. लहान मुलांच्या कारणावरून मोठ्यांमध्ये वाद झाला. हे प्राथमिक कळत आहे आम्हाला, जी प्राथमिक माहिती मिळालेली आहे ती आहे आणि त्यावरून त्याचं पर्यवसन भांडणात झालं. दोन्हीकडून इकडून तिकडून भांडणं झाली आणि त्याच्यात काही दगडही फेकले गेले आणि या दगडफेकीमध्ये काही दोघं तिघं जखमी देखील झालेले आहेत. त्यांचे कायदेशीर आता फिर्यादी दाखल करण्याचं काम चालू आहे. पोलिसांना जशी माहिती मिळाली तातडीने या ठिकाणी पोलीस फोर्स त्वरित आला आणि जमाव त्वरित पांगवला आहे. दोन्ही बाजूंना पांगवलेला आहे. दोन्ही बाजूंच्या जे जबाबदार नेतृत्व आहे त्यांना देखील बोलण्यात आलेलं आहे आणि सध्या या ठिकाणी शांतता आहे. आणि या ठिकाणी आम्ही आवाहन करू इच्छितो की या ठिकाणी कोणीही रस्त्यावर उतरू नये. कायदेशीर कारवाई केली जात आहे जे काही आहे ती तक्रारीवरून, परंतु जर कोणी कायदा हातात घेत असेल तर त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल, याची कृपया नोंद घ्यावी. या ठिकाणी पुरेसा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे आणि पुरेसा फोर्स या ठिकाणी उपस्थित आहे आणि या ठिकाणी आमचं दंगा काबू पथक देखील आहे आणि आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी आहेत, आमचे अप्पर पोलीस अधीक्षक आहेत. या ठिकाणी आपले उपविभागीय दंडाधिकारी त्या श्रीयुत दत्ता शेवाळे, त्याचप्रमाणे आमचे तालुका दंडाधिकारी संदीप राजापुरे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि संपूर्ण परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे. धन्यवाद.
सर, जे एका आपण जिल्ह्यात काय लागू केलं आतापर्यंत जेव्हा दंगा झाला?
आमची जिल्ह्यात सतर्कताची एक योजना असते. जेव्हा काही असा इन्सिडन्स घडतो तेव्हा जिल्ह्यात सतर्कता बाळगण्याबद्दलचं आम्ही मेसेज दिलेला आहे, तो आमचा खात्याअंतर्गत असतो आणि बाकीचा तपास आता केला जाईल. सर्वप्रथम होतं की आपला जमाव पांगवणे, दोन्ही समूहांना बाजूला त्यांच्या घरात नेणे आणि ते झालेलं आहे. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. जो कोणी अफवांवर विश्वास ठेवेल आणि सोशल मीडियावर काही उलट्या सुलट्या जर कोणी न्यूज टाकेल त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल. आणि या ठिकाणी तरुण मुलं आहेत, आम्ही तरुण मुलांना समजावून सांगितलेलं आहे दोन्ही बाजूच्या, कारण तरुण मुलांवर कारवाई होणं करणं हे कोणालाही अपेक्षित नाही. परंतु जर कोणी सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या आणि कोणी रस्त्यावर याच्यानंतर आलं तर त्याच्यावरती कठोर कारवाई होईल, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
Thank you sir.
अस्सलाम वालेकुम, आदाब, नमस्कार। परभनी न्यूज़ महानगर में आपके साथ शेख इफ्तिखार। आज उन्नीस अप्रैल के रोज़ परभनी में नई सोच तथा वही घटना हुई है। ये दो समाज में टेढ़ा निर्माण करने की जो बात की जाती है, एक मामूली बच्ची को एक बुजुर्ग आदमी ने मारने के बाद उसका घटना को कितना बड़ा माहौल मिलता है, आइए जानते हैं हम इसके बारे में। जो वो गार्डन को लेकर जो मामला विवाद बढ़ा है, आज उसके अंदर के सर्वे सर्वा जो जुड़े हुए थे हमारे साथ एडवोकेट इम्तियाज़ खान, ये भी हमारे साथ जुड़े हुए। आइए जानते हैं उनकी ज़ुबानी की ये मामला क्या है। सर, आज जो एक वकील के ऊपर हमला हुआ है और आप ये बार काउंसिल और जो तो आप वकील से आप जुड़े हुए और ये इंसानियत की बहुत बड़ा कालीमा लगी है आज कि वहाँ पर एस पी साहब आके जो तो कंप्रोमाइज़ की बात करते हैं, उसके बाद जो तो इतने बड़े मॉब में आकर वहाँ हमला होता है घरों पर। तो इसके बारे में आप हमारे व्यूअर्स दर्शकों को बताएं कि प्रशासन किस तरह से और आप यहाँ पर आप भूमिका क्या रहेगी।
मी पहिल्यांदा या घटनेचा निषेध व्यक्त करतो की वारंवार अशा प्रकारच्या घटना होत आहेत. दोन दिवसापूर्वी बीड येथे एका आमच्या बहिणीला, वकील बहिणीला भगिनीला आमच्या मारहाण करण्यात आली आणि दिवसेंदिवस असे प्रकरण वाढत चाललेले की वकिलांनी सत्याचा मार्ग पत्करू नये. या प्रकरणामध्ये जर आमचे तौफिक हाजमी वकील साहेबांची भूमिका बघितली अशी आहे की जेव्हा परभणी श- शहरामध्ये दंगल उसळली होती आणि स संविधानची विटंबना झाली होती, त्यावेळेस काही समाजकंटक लोकांनी इक्बाल नगरमध्ये जे ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसवर अतिक्रमण करून तिथे अण्णाभाऊ साठे यांचा प्रातिकृतिक पुतळा बनवण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस मी, तौफिक हाशमी आणि त्या कॉलनीतील लोकांनी लढा देऊन आय जी शहाजी उमाप साहेब, येथील पोलीस त्यावेळचे पोल अपर पोलीस अधीक्षक काळे साहेब यांनी पाठपुरावा घेऊन तो अतिक्रमण कायदेशीररित्या आम्ही काढला. त्या अतिक्रमण काढण्याचा राग या लोकांच्या मनात होता आणि या त्या गोष्टीवरून ते वकील साहेबांना घे घेरण्याच्या प्रयत्नात होते आणि आज त्यांनी संधी साधली. कारण आता तुम्ही जर घटना बघितलं, त्यांच्या वकील साहेबांच्या घरावर भ्याड हल्ला त्यांनी केलेला आहे, त्यांच्या लहान मुलीला मारहाण झालेली आहे. आणि या प्रकरणामध्ये तुम्ही बघताल बीडसारखा हा परभणीमध्ये गुंडागर्दी वाढत आहे, पोलिसांचा वचक राहिलेला नाही आणि कायदा सुव्यवस्था सांभाळण्याची जी जबाबदारी जिल्हा प्रशासनाची आहे, मा मुख्य करून पोलीस अधीक्षक साहेबांची, ते कायदा सुव्यवस्था टाळण्यास अपयशी ठरले आहे. एक घंटा सुमारे एक घंटा मी प्रत्यक्षात तौफिक हाशमी साहेबाशी बोललो, त्यांचं म्हणणं होतं एक तास दगडफेक झालेली आहे आणि एक तास पोलीस झोपून राहते आणि त्यानंतर पोलीस येऊन म्हणते की आपसात मिटून घेऊन एवढा मोठा प्रकरण होतो, आमच्या वकिलावर हल्ला केला जातो, भ्याड हल्ला, आणि त्याच्या घरावर हल्ला केला जातो आणि अशा निंदनीय प्रकार असताना पोलीस अधीक्षक कोणत्या प्रकारची कठोर कारवाई या प्रकरणी करत नाही. तर संशयाची भूमिका त्यांची आहे की एका पक्षा एका समाजाला पाठी घालण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाकडून केला जात आहे आणि यामध्ये मुख्यतः आता आमचा एक मोठा वाटा येणार आहे, कारण की तो आमचा वकील बांधव आहे आणि हक्कासाठी लढत होता, कॉलनीमधील लोकांसाठी लढत होता. जर पोलीस अधीक्षक साहेबांनी आणि पोलीस प्रशासनानं नवा मोडील नवा मोंढा पोलीस प्रशासनानं त्वरित या प्रकरणामध्ये गंभीर स्वरूपाची कारवाई जर केली नाही, कारण बघितलं वकील साहेब आज ॲडमिट आहे बाह्यरुग्ण विभागात, त्यांच्या हाताला फ्रॅक्चर झालेला आहे, आणखीन दोन रोग जखमी आहे, त्यांना चक्रा येत आहे आणि काही अतिप्रसंग त्यांच्यासोबत झाला आणि त्यांच्या कुटुंबियासोबत झाला तर इथलं जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन या सर्वस्वी जबाबदार राहील. आणि मी इथेही सांगतो, जर कारवाई उद्यापर्यंत झाली नाही तर सोमवार मंगळवार वकील संघाकडून तातडीचा संपूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही बंद पाडू आणि या घटनेचा निषेध व्यक्त करू आणि पोलिसांचा निषेध व्यक्त करू.
आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. Jai Hind.